सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर शहरासह सिन्नर तालुक्यात काल रविवारी दुपारी झालेल्या वादळी पावसानं सिन्नर बस स्थानकाच्या छताचा काही भाग शिवशाही बसवर कोसळल्यानं या शिवशाही बसचं मोठं नुकसान झालेलं आहे. बसमध्ये यावेळी प्रवासी नसल्यानं मोठी जीवितहानी या ठिकाणी टळलेली आहे. काल रविवारी राज्यभरात मान्सूनचं दमदार आगमन झालेलं आहे. मान्सूनच्या पहिल्याच दिवशी सिन्नर तालुक्यासह सिन्नर शहराला दमदार पावसानं झोडपून काढलेलं आहे. पहिल्याच पावसात 70 ते 75% बंधारे ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. दरम्यान सिन्नरच्या हायटेक बसस्थानकाला देखील या वादळी पावसाचा तडाखा बसलेला आहे. सिन्नरच्या हायटेक बसस्थानकातील 6 प्लॅटफॉर्मचा स्लॅब हा खाली कोसळला आहे. यात शिवशाही बसस्थानका चारचाकी कारचं मोठं नुकसान झालेलं आहे. दरम्यान सुरक्षिततेच्या कारणास्तव काल बसस्थानक हे पूर्णपणे बंद करण्यात आलेलं होतं. त्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल झालेला आहे. 2016 साली बांधलेल्या बसस्थानकाचा स्लॅब कोसळल्यानं बसस्थानकाच्या कामाचा निकृष्ट दर्जा यामुळे उघड झालेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात सिन्नरचे आमचे प्रतिनिधी शंतनू कोरडे यांनी आढावा घेतला आहे, पाहुयात.
सिन्नरमध्ये साधारण गेल्या 1.5 तासांपासून अतिशय मुसळधार पाऊस बघायला मिळाला. सिन्नरमधले अनेक रस्ते यामध्ये बंद झालेले होते. प्रत्येक रस्त्यावरून साधारण गुडघाभर एवढं पाणी वाहत होतं. आता जर आपण बघितलं, ही सिन्नर बस टर्मिनलची इमारत आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी ही इमारत होती. मात्र एक दुर्दैवी घटना अशी घडली आहे की या बस टर्मिनलचे पहिले जे 6 प्लॅटफॉर्म आहेत, ज्यामध्ये नाशिक, पुणे, शिर्डी या प्लॅटफॉर्मचा समावेश आहे, त्याची पहिली जी पडवी आहे ती आपण कोसळलेली बघू शकतो. यामध्ये जी शिवशाही बस उभी होती त्या शिवशाही बसवर ही सगळे जे स्ट्रक्चर आहे ते कोसळलेलं आहे. आतापर्यंत एकही बस स्टँडमधील प्रवासी असतील किंवा मग कुणी कर्मचारी असतील, हे कुणीही जखमी न झाल्याची एक सुदैवाने चांगली बातमी आहे. परंतु तरीसुद्धा आता अग्निशमन दल असेल, पोलीस दल असेल, सगळ्या संघटना असतील, यांनी इथे धाव घेतली आहे. सद्यस्थितीत तरी बस स्टँड हे पूर्णतः रिकामं करण्यात आलेलं आहे आणि जी प्रवासी वाहतूक आहे ती हायवेपासून करण्यात आलेली आहे. पण आता शोध घेतला जाईल की जो मलबा पडला आहे तिथे कुणी अडकला नाही आहे ना, यासाठी आता एक शोध घेतला जाईल, त्यानंतरच खरी परिस्थिती आपल्या लक्षात येईल. शंतनू कोरडे, नाशिक न्यूज, सिन्नर प्रतिनिधी.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.